आई, तू तर म्हणते परी उडत असते, मग आपल्या ते शेजारच्या काकू का नाही उडत?
त्या माकडींना परी कोण म्हणलं ग?
बाबा.
थांब तू आता, आज तुझे बाबा पण उडणार आणि ती शेजारची भटक भवानी पण उडणार.
ताई, एक विचारू का?
हा, विचारा.
लव्ह मॅरेज चांगलं की अरेंज मॅरेज?
दादा, खरं खरं सांगू का?
हा.
कारला तळून खा नाहीतर उकडून खा, कडूच लागणार ना, असंच काहीतरी.
वटपौर्णिमा जवळ येत आहे, लक्षात ठेवा. एकदम भारी साडी आणि भरपूर सोनं घालून जाऊ नका, नाहीतर बाकीच्या बायका म्हणतील, देवा, पुढच्या जन्मी मला हिचाच नवरा मिळू दे.
मॅडम, तुम्ही काम काय करता?
मी का?
हिला जे करणूक म्हणलं तेच काम करते हे ना.
यॉर्कर म्हणजे काय? गाणं ते गाणं. यॉर्कर गाणं? हा. कुठलं? चांदने कुछ कहा, रात ने कुछ सुना, तू भी सुन बेखबर यार के.
दादा, मला एक सांग, मुलं सुंदर असतात का मुली?
मुलं.
कस काय?
तोंड धुवून दाखव बरं. खरं बी बोलायचं नाही का काय म्हणावं?